सांग भैया नाव,
घुगे अभिजित बालासाहेब.
Mobile number.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेसष्ट अडतीस तेरा.
हा हा भैया, आपल्या चॅनल मार्फत तुला कुठून कुठून फोन आले?
मला परळी कोण एकूण खालून मंट्या कोण हो अशी पाच सहा फोन आले.
हा हा भैयाला आमच्या जवळपास आपल्या चॅनल मार्फत पाच सात फोन आले की बैल जोड्या कसे आहेत दाताला किंवा कसे आहेत, किंमत वगैरे कमी होईल का नाही, विकले का आहेत.
विकले का आहेत.
चांगला प्रतिसाद म्हणजे आपल्या चॅनल मार्फत लोकांना भेटतो आहे. तर कृपया आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, नवीन वर्षाचा आज थर्टी फर्स्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लोक व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. कृपया सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या माहिती पोहोचल्या जाईल. भैया, हे दाताला कसे आहेत?
आजच बच्चे
आदत आहेत, बछडे. ठीक आहे, याची काय किंमत सांगायची बाया?
त्यांची साठ हजार.
सांग किंमत सांग व्यवस्थित.
पंचावन्न हजार.
ठीक आहे, पंचावन्न हजार म्हणतोय भैया, बैठकीत करू म्हणतोय कमी जास्त. ठीक. आदत बछडे. मामा काय किंमत सांगितली हो?
यांची किंमत काय? साठ हजार.
साठ हजार. दाताला कसे आहेत?
दाताला जुळले.
काय नाव मामा आपलं?
रामकिसन प्रभाकर साने.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर सत्तर पन्नास अठ्ठावीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर पन्नास अठ्ठावीस. मामाला कॉन्टॅक्ट करा असे बैल जोडी लागत असली तर. कोणाचे कुणाचे आहेत हे? तुमचेच आहेत का? काय सांगितले मामा? बरं बरं.
अरे बाबा, हे
कसे आहेत दाताला कसे आहेत?
दाता सहा आहे.
दोन्ही बी सहा सहा.
हा,
काय किंमत लावली?
किंमत सांगाल पासष्ट.
पासष्ट.
हम्म.
ठीक आहे, किंमत कमी जास्त होईल का बैठकीत?
होईल ना.
नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा. ठीक.
कुणाचे आहेत मामा? कसे आहेत दाताला हे? जुळलेले आहेत का? ठीक आहे. काय किंमत लावली मामा यांची?
केवढ्याला घ्यायचे?
पंचावन्न हजार किंमत सांगतात मालक. या पुढे या ना जरा, सारखं बैलाला जरा असं सांगा नाव.
Bandu Mohite.
Bandu Mohite. Mobile number
Mobile number
हां सांगा. शहाण्णव
तेवीस तीन दहा त्रेचाळीस त्रेचाळीस.
तेवीस दहा त्रेचाळीस. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करा यांना. पलीकडचे कोणाचे?
ठीक आहे, पलीकडे ठीक आहे आप्पाजी.
धरा मामा. कसे आहेत मामा हे दाताला?
दाताला पुण्या पाडून उगी देत, पुण्या पाडून उगी देत.
इकडं बघा इकडं. म्हणजे कडदाताला आलेत म्हणायचं का?
हा, करदाताला आलेत म्हणायचं.
कडदाताला आलेले.
हा,
काय सांगितले जोडीचे?
यांची सांगितलं पाच हजार.
पासष्ट हजार. किंमत कमी जास्त होईल का बैठकीत?
हा, बैठकीत होईल ना, का त्याला काय इकडे तिकडे होतच असते.
ठीक आहे. मोबाईल ठीक आहे. नाव आपलं?
कृष्ण चौधरी.
कृष्णा चौधरी.
चौधरी.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट सदोतीस एकतीस झिरो दोन.
शहाण्णव पासष्ट सदोतीस एकतीस झिरो दोन. हिरापूर.
एक इकला. हम्म.
कसं आहे मामा हे लाल?
हा, करतात कर.
बरं बरं. कडदाताच आहे का?
हा,
काय किंमत सांगताय?
त्याची किंमत अं, तीस हजार.
तीस हजार. पांढरं
पांढऱ्याची पंचवीस.
ऐकलं का ते?
नाही इकडे.
बरं बरं. कमी जास्त होईल का मामा?
हा, होईल ना.
ठीक आहे. आपलं नाव आणि mobile number.
Suresh Pradhan.
Mobile number
शहाण्णव सत्तावन्न सहासष्ट बारा एक्केचाळीस.
डबल एकदा सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सहासष्ट बारा एक्केचाळीस.
कोणाचे कोणाचे? हो, चॅनल आहे, चॅनल आपलं यूट्यूबचं, त्याच्यावर व्हिडिओ जाते.
असं आहे का?
सांगा ना.
अरे ते काय कोण
कसे आहेत भाई हे दाताला?
जुळे
जुळलेले आहेत. <clears throat> ठीक आहे. किंमत
किंमत पंच्याऐंशी.
साठ हजार रुपये किंमत सांगतात भैया, कमी जास्त करू म्हणतात. सांगा भाई आपलं नाव, मोबाईल नंबर.
राजेंद्र भगवान पिशे.
Mobile number.
ऐंशी ऐंशी एकवीस नव्याण्णव साठ.
ऐंशी ऐंशी एकवीस नव्याण्णव साठ. ठीक.
मालकाचे मालकाचे
हा काय म्हणतात गड्या, कळा ना गड्या मला. दिवाण रुपये मध्ये
दिवाण या पाहिजे.
दिवाणी व्यापारी का? सांगा ना मामा, मोबाईल नंबर सांगा. ते दाताला कसे आहेत? सहा, दोन्ही सहा सहा दाताचे आहेत. ठीक आहे. <clears throat> Mobile number? आला तू बी आता झाला फेमस, तू बी झाला फेमस आता, आला तू बी.